मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. महानगरपालिकेचे जे रहिवासी आहेत यांच्या महानगरपालिकेकडनं अनेक अपेक्षा असतात आणि तो त्यांचा हक्क आहे, कारण ते महानगरपालिकेचा टॅक्सही देतात आणि या नगरपालिकेत राहतात. त्या नागरिकांच्या सोयीसुविधाकडे कोणी लक्ष देत आहे का? त्या नागरिकांच्या काय त्यांना काय अपेक्षा आहे? त्यांना रस्ते कसे असले पाहिजेत? इथे धूळ असली पाहिजे का? धुळीमुळे काय प्रकार होतोय? स्वच्छता नेहमी असली पाहिजे का? घाण उचलली जाते का? मच्छराने काही त्रास होतोय का? इतर करमणुकीचे साधनं किंवा नाट्यगृह असले पाहिजे का? महिलांसाठी स्वच्छतागृह असले पाहिजे का? त्याचबरोबर एकेरी वाहतूक, पार्किंग व्यवस्था अशा अनेक गोष्टी अनेक गोष्टी नागरिकांच्या मनात असतात. त्या सगळ्या सोयीसुविधा त्यांना मिळतात का? पाणी पुरवठा नियमितपणे मिळतो का? बरोबर मिळतो का? पाणीपट्टीची वाढ होते, घर घरपट्टीची वाढ होते, परंतु ज्या पद्धतीने तुम्ही टॅक्स भरताय, ज्या पद्धतीने तुमची वाढ होते त्या पद्धतीने तुम्हाला नगरपालिकेकडनं सुविधा मिळतात का? हे बघणं मात्र अपेक्षित आहे, खूप महत्त्वाचं आहे. आणि हे या संदर्भात नागरिकांच्या नेमका काय म्हणणं आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्याचबरोबर महानगरपालिकेचे जे वचननामे काही नगरसेवक जेव्हा निवडणुकीला उभे राहतात, अनेक नगरसेवक वचननामे देतात, पण ते वचननामे खऱ्या अर्थाने अस्तित्वात येतात का? नागरिकांना त्या वचननाम्याची पूर्तता खरंच मिळते का? का फक्त निवडणुकीपुरतंच असतं आणि त्याच्यानंतर पाच वर्षानंतर विसरतात का? या संदर्भात नागरिकांचे काय म्हणणे आहे, त्यांच्या काय अपेक्षा आहेत, त्यांच्या काय धारणा आहेत, त्यांना काय वाटतं, हे सर्व जाणून घेण्यासाठी आज आपण मालेगावच्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणावर आपण येत आहोत. आणि इथे महानगरपालिकेच्या इथेमध्ये आपण आल्यानंतर इथे बघूया. आज आपण इथे रामसेतू पुलाजवळ आहोत. रामसेतू पूल आपल्याला बघायला मिळतंय की मागे मालेगाव महानगरपालिका आहे आणि त्याच पद्धतीने आपण जर इकडे बघितलं तर मालेगाव हा रामसेतू पूल अतिशय महत्त्वाचा, हा याला जोडणारा नगर. आणि या साईडला जर आपण बघितलं तर इकडे आपल्याला मद मा मालेगावच्या अतिशय शान असलेली असली एक मंदिर मस्जिद पण आहेत अशा पद्धतीचं. तर आपण आता नागरिकांकडे जाऊया आणि जाणून घेऊया त्यांच्या काय अपेक्षा आहेत त्या, आणि जे नेहमी नागरिकांच्या समस्यासाठी अगदी त तळमळीने झटत असतात. आज योगायोगाने आपल्यासमोर ते आले तर इथे आहेत रामदास बोरसे. अनेक वेळेला ते अनेक नागरिकांच्या हितासाठी अनेक प्रश्न उचलतात, आंदोलन करतात, तर त्यांच्याकडून पण आपण जाणून घेऊया की काय अपेक्षा आहे त्यांच्या. रामदास भाऊ, महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, महानगरपालिकेकडनं काय अपेक्षा आहे आपल्या, काय पूर्णता झाल्या पाहिजे, काय वाटतं आपल्याला?
अपेक्षा माझ्या व्यक्तिगत नसून त्या नागरिकांच्या आहेत. शहर मालेगावात ज्या टायमाला नगरपालिका होती त्या टायमाच्या सुविधा आणि आत्ताच्या सुविधा त्याच्यामध्ये उलट झालं.
नगरपालिका असताना मालेगाव शहराला दोन टाईम पाणी मिळत होतं आणि मुबलक पाणी होतं. आज महानगरपालिका मुंबई ॲक्टप्रमाणे दरडोई एकशे पस्तीस लिटर पाणी एका माणसाला मिळालं पाहिजे. दरडोई तर जाऊ द्या, एक दिवस आड होतं, कधी दोन दिवस आड होतं, कधी पाणीच येत नाही, कधी पाच दिवस आड होतं. हा पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे त्याच्यावरती ठोस उपाययोजना महानगरपालिका करायला तयार नाही. भरमसाठ पाणी आहे, गिरणे डॅम फुल आहे, तुम्हाला सांगतो चनकापूर फुल आहे, इतकं पाणी आहे का जेणेकरून ते ओसाडून जाते, तरी आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळत नाही. ते पाणी कोणीतरी पळून नेतं का ते पाणी विकलं जातं, याचा शोध इथल्या नागरिकांनी घेण्यापेक्षा जे नेते आहेत, जे तिथे निवडून जातात ते का सांगत नाही याच्यावरती. सातत्याने दोन हजार एकोणावीसपासून पाणीपट्टीमध्ये पाच टक्के वाढ होत होती, ती पाच टक्के पाणीपट्टी आम्ही थांबवली आंदोलन करून. त्या माध्यमातून वाढ थांबवली, पण पाणी कुठे पूर्ण मिळतं? तीनशे साठ दिवस पाणी न मिळता आपल्याला फक्त एकशे वीस दिवस पाणी मिळतंय. अशी परिस्थिती या मालेगाव शहराची आहे. तर माझं म्हणणं आहे की जर तुम्ही एक लिटर पाणी देत असाल तर दहा लिटर पाण्याचे पैसे का घेता? हा सर्वात मोठा अन्याय आहे. वाहतूक कोंडी एवढी मोठी झाली आहे मालेगाव शहरात की रस्त्याने चालायला जागा नाही, फिरायला जागा नाही, कुठेही उद्यान नाही, कुठेही अशी पार्किंग व्यवस्था नाही. रस्ता तयार होतो पण त्याला साईडपट्टी नाही, तो तयार झाल्यावरती त्याच्यावरती झाडझूड होत नाही. असंख्य मोठ्या प्रमाणात त्याच्यावर धूळ साचलेली आहे. मालेगाव शहरातील नागरिकांचं आरोग्य धुळीमुळे धोक्यात आलं आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे एक नंबर आला आहे आमच्या महानगरपालिकेचा प्रदूषणच्या बाबतीत, तरी त्यांना कुठलंही सोयरसूतक नाही. आज बाजूलाच मोक्ष नदी आहे, हिला एक काळ असा होता की हिला मोक्ष गंगा म्हणत होते, पण हिचं लोक पाणी पित होते. आज तिच्याकडे बघण्याची इच्छा नाही. चौबाजूने त्याची तिला विळखा पडलेला आहे तो म्हणजे अतिक्रमणाचा. आजही अतिक्रमण आहे, उद्याही राहील आणि होत राहील. त्याच्यावरती सबसेल महानगरपालिकेचं दुर्लक्ष आहे. माझं एक म्हणणं आहे का अतिक्रमण हा विषय जो मालेगावसाठी आहे ना, आपण असं म्हणूया टपरी आहे, रस्त्यावरती आहे, बाजूला आहे, बिल्डिंगा बांधून घेतल्या लोकांनी, या टपरीवाल्यांचं जाऊ द्या हो, पण जागा सरकारची, त्या भूखंडावरती बिल्डिंगा बांधल्या आणि ते बिल्डिंगांवरचं भाडं किंवा घरपट्टी असेल, करपट्टी असेल महानगरपालिका वसूल करते. असे अनेक भूखंड सरकारी हायजॅक केलेले आहेत. उदाहरणार्थ मी आता दहा दिवसापूर्वी आंदोलन केलं, त्याच्यामध्ये उल्लेख केला होता की धर्मशाळा चोरीला गेली. जर ज्यांनी कायद्याचं पालन करायला पाहिजे तेच अतिक्रमण करत असतील तर नागरिकांना दोष देऊन का उपयोग आहे? जवळ जाऊन पहा, त्याच्याच बाजूला पोलीस स्टेशनने सुद्धा अतिक्रमण केलेलं आहे. पोलीस स्टेशनचं सुद्धा अतिक्रमण आहे. अनेक वेळा सांगून झालं, काही होत नाही. समस्या अनेक आहेत. मेन समस्या पार्किंग आहे, अतिक्रमण आहे आणि मालेगावकरांचं म्हणणं आहे
भाऊ, नगरपालिका चांगली का ग्रामपंचायत चांगली होती?
अहो महानगरपालिकेपेक्षा ग्रामपंचायत बरी.
महानगरपालिकेपेक्षा ग्रामपंचायत चांगली. अनेक समस्यांनी वेढलेलं आहे आपलं मालेगाव आहे आणि अनेक लोकांची अपेक्षा. तर तुम्ही आता भावी नगरसेवकाकडनं आपण काय अपेक्षा कराल?
भागी भावी नगरसेवकातून अपेक्षा करायचं काय? ते निवडून जातात आणि ठेकेदार होता, तिथे गेल्यावर ठेका. अहो मला सांगा, प्रशासक राजवट आली तेव्हापासून आत्तापर्यंत भ्रष्टाचार कोणी खोदून काढला का? चक्क वरती नगरच्या आग दारोदारी लोकांच्या फिरू राहिले, यांनी वरती हात केले होते. आम्ही आता नगरसेवक नाही, मग आता इथं मतं मागणारच आहेत ना. नगरसेवक फक्त पाच वर्षापुरते होते, जरी प्रशासक राजवट आली, पण तिथे काय लूट झाली? फक्त ठेकेदारांचे बिले पास होतात, नागरिकांना कुठलीही सवलत मिळत नाही.
रामदास भाऊ, आपण बघितलं की प्रशासकीय राजवट पण होती आणि महानगरपालिकेचे आपले नगरसेवक पण होते. नेमके नगरसेवक असतानाची महानगरपालिका चांगली होती की प्रशासकीय असताना महा महानगरपालिका चांगली, काय म्हणाल?
प्रशासकीय असेल किंवा नगरसेवक असेल, एकाच माळचे मनीस.
कोणी असू द्या, दोन्ही एकाच माळचे मणी असं रामदास भाऊ यांचं बोलणं पडलेलं आहे. आपण बघूया अजून इतर नागरिकांकडनं पण त्यांना काय म्हणायचं ते आपण जाणून घेऊया, यांच्याकडनं जाणून घेऊया. काय म्हणाल तुम्ही, मालेगाव महानगरपालिकेकडनं आपल्याला आता निवडणूक आहे, काय अपेक्षा आपल्याला नगरसेवकांकडनं? महिलांसाठी सगळ्या सोयी सुविधा आहेत का?
नाही, काहीच नाही.
काय काय अपेक्षित काय?
अपेक्षा म्हणजे स्वच्छता पाहिजे, काही संडास बाथरूम लोकांना नाही आहे ते पण पाहिजे. आता ठीक आहे, आपल्याला घरात आहे, परंतु बाकीच्या लोकांची गैरसोय होती खूपच.
अच्छा, साफसफाई रोजच्या रोज होते का?
नाही नाही नाही, काही होत नाही. आम्ही स्वतः कच कचरा गाडी येते.
कच कचरा गाडी येते का तुमच्या घरापर्यंत? तो नियमितपणे येते का?
कधी येते कधी येत नाही.
कधी येते कधी येत नाही. आणि रस्ते वगैरे बरोबर साफ होतात?
काही नाही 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 स्वच्छ नाही होत.
रस्त्याची अवस्था काय आहेत? रस्ते कसे असायला पाहिजे?
रस्ते स्वच्छ पाहिजे. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना खूप त्रास होतो, पण काही स्वच्छता राहत नाही. नगरपालिका काही लक्ष देत नाही.
नगरपालिका काही लक्ष देत नाही, नगरपालिकेचे नगरसेवक काही लक्ष देत नाही, अशी यांची तक्रार आहे. हे म्हणतात की काहीच नाही, महिलांसाठी अनेक सुविधा पाहिजेत पण त्या होत नाही. बघूया आपण अजून जाणून घेऊया इतरांकडनं. एक रिक्षावाले सुद्धा इथे आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. दादा, काय नाव आपलं?
बाप्पू आहिरे,
बाप्पू आयरे. कुठले तुम्ही, कुठे राहतात?
मालेगाव कॅम्प.
मालेगाव कॅम्पमध्ये राहतात का? आता नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, काय अपेक्षा आहे तुम्हाला, काय पाहिजे मालेगाव महानगरपालिकेकडनं?
रोड संडाशी संडाशी पण खराब आहे ब बहुतेक ठिकाणी आणि रोडांचे पण काम झालेलं नाही. खूप अडचण येते आम्हाला रिक्षा चालवायला. जुना स्टँडपासून शिवाजी महाराजचा पुतळा आणि जुना स्टँडपर्यंत फार खराब रोड झालेला आहे. पूर्ण मोठमोठे खड्डे पडलेले आहे तिथे. तो पण रोड बनला पाहिजे.
रस्ते एकदम खराब आहे, आम्हाला खूप हाल होतात, अनेक जागेवर रस्ते बरोबर नाही, जाताना हाल होतात असं त्यांचं म्हणणं आहे. रस्ते चांगले झाले पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. भावी नगरसेवकाकडनं काय अपेक्षा करायला पाहिजे?
काय काम केलं पाहिजे, ते विकास केला पाहिजे, रोजगार दिला पाहिजे.
काम झालं पाहिजे, विकास केला पाहिजे. महानगर तुम्ही निवडून जातात, परंतु त्यानंतर मात्र कोणी लक्ष देत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. जाणून घेऊया आपण अजून इतरांच्या भावना. एका व्यापाऱ्यांकडे आलेलो आहे. या व्यापाऱ्यांचं देखील हे मोठ्या प्रमाणात टॅक्स देतात. काय म्हणणं आहे यांचं? आपण महानगरपालिकेला टॅक्स देतायत, गेल्या कित्येक वर्षापासून आपण टॅक्स भरतायत. महानगरपालिकेला काय सुधारणा अपेक्षित आहे? आपल्याला काय वाटतं की या गोष्टी व्हायला पाहिजे, कशा व्हायला?
महानगरपालिकेनेचं लक्षच नाही आहे या व्यापाऱ्या व्यापारी पेठेमध्ये. साफसफाई होत नाही, झाडझूड झाडायला बी सकाळी येता बाया कशा तरी झाडून जातात. बाजूला मुतारी आमच्या, त्या मुतारी बी साफसफाई होत नाही. रस्त्याचे कामं चालू आहे, त्याच्यामुळे आमच्या व्यापाराला प फार मोठा तोटा होतो आहे. त्याच्यानंतर आम्ही एवढे कर भरूनही आम्हाला त्याचा काही फायदा होत नाही आहे ना, कोणत्या गोष्टीची आम्हाला सुविधा भेटत नाही आहे.
कोणत्याही गोष्टीची सुविधा होत नाही आहे, मिळत नाही आहे. आता आपल्याला जो भावी नगरसेवक कसा अपेक्षित आहे, काय म्हणाल आपण?
भावी नगरसेवक जर आय पाहिजे असेल तर तो काहीतरी काम करणारा पाहिजे, काहीतरी त्याने लक्ष ठेवायला पाहिजे वार्डामध्ये. वार्डाचंच काय प्रॉब्लेम आहे व्यापाऱ्यांना क किंवा रहदा रह रहिवासींना, त्याची त्यांनी दक्षता घ्यायला पाहिजे. नगरसेवक फक्त कामापुरते येतात आणि नंतर आपलं झालं, निवडणुका झाल्या का विसरून जातात. कोणतं वार्डन काय वार्डन तेही बघत नाही ते.
नगरसेवक फक्त कामापुरते येतात, निवडणुकापुरते येतात, निवडणुका झाल्या का विसरून जातात. ते जे निवडणुकीला आता जे वचननामे देतात, काही सांगतात तुम्हाला की असं करू तसं करू, त्या गोष्टी पूर्णत्वास येतात का?
नाही, त्याची अपेक्षा करायचीच नाही आम्ही, कारण ते करतच नाही काही पूर्णतः. फक्त सांगून जाता की आम्ही असं करू तसं करू, करतच नाही ते काहीच.
किती मोठा प्रश्न आहे बघा. लोक फक्त त्याची अपेक्षाच करू नये असं म्हणतात की दरवेळेला फक्त वचन देतात, सांगतात आम्ही येतो, आम्ही करतो, आम्ही असं करू ते करू, परंतु त्या गोष्टी पूर्णत्वास येत नाही. आम्ही जर दरवेळेला महानगरपालिकेला एवढा टॅक्स देतो, दरवर्षी टॅक्स वाढवून देतो, परंतु खऱ्या अर्थाने त्या टॅक्सचा काही उपयोग होत नाही. ज्या सुधारणा पाहिजे त्या होत नाही. अनेक वर्षापासून जशी महानगरपालिका आहे तसंच आहे. भाऊ, तुमचं काय नाव दादा?
राजेंद्र बुधमल नार.
कुठे राहता आपण?
मी राहतो आनंदनगर.
आनंदनगर म्हणजे प्रभाग नंबर कोणता?
दहा.
काय म्हणाल आपण, आता महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, गेल्या कित्येक वर्षापासून मालेगावात महानगरपालिका आपली आहे आणि ज्या पद्धतीने आपण टॅक्स भरतात त्या पद्धतीने सगळ्या सोयीसुविधा आपल्याला मिळतात का?
नाही, मिळत नाही तेवढ्या जेवढ्या सोयीसुविधा आहे आमच्याकडे. तर झाड झाड लावणे किंवा आपलं साफसफाई, कधी रोड झाडालाही कोणी येत नाही.
तसं व्हायला नको, बरोबर आहे. रस्त्यासंदर्भात काय म्हणाल आपण?
मालेगावची रस्त्याची दुर्दशा एवढी खराब आहे का कोणताही रस्ता फक्त काँक्रिटीकरण करण्याच्या सहा महिने पहिले खोदून ठेवतात, तीन महिन्यानंतर त्याला परत हे करतात आणि तीन महिन्यानंतर बांधतात. ते सहा महिने कसे जातात ज्यांना गाड्या चालवतात त्यांनाच समजतं ते सहा महिने. आता इथला मी गुळ बाजारात बाजार करायला आलेलो आहे, तिथला पोलीस स्टेशनाजवळचा रस्ता पुढे सरदार टाकीपर्यंत असा खोदून ठेवलेला आहे का तिथे जाणं मुश्किल होऊन जातं आणि ट्रॅफिकची एवढी अडचण असते. मालेगावात ट्रॅफिक कंट्रोल बिलकुल नाही,
मालेगाव ट्रॅफिक कंट्रोल नाही, पार्किंग व्यवस्था नाही, नागरिकांच्या सुविधा नाहीत, नागरिकांना येण्यासाठी रस्त्यावरती खूप मोठे मोठे खड्डे आहे आणि या सगळ्या खड्ड्यांमुळे नागरिकांना अतिशय त्रास होतो. गेले कित्येक वर्ष झाले महानगरपालिका आहे, परंतु महानगरपालिका झाल्यानंतर काही फरक आपल्याला वाटतो का?
काही नाही. नगरपालिका आणि महानगरपालिकेत मला सुद्धा एकही तीळ मात्रेचा फरक जाणवत नाही. मालेगाव एवढं मोठं गाव असताना इथे र स्वच्छतागृह नाही. मुत्री किंवा स्वच्छतागृह हे फक्त र नदीच्या किनारे किंवा कुठे असे. आज गुळ बाजारात जर मुतारी राहिली तर ती मुतारी अशी आहे वीस वर्षापूर्वी का त्याची कधीही साफसफाई होत नाही, कधीही त्याला पाहिलं जात नाही किंवा कुठेही कुठेही दुर्गंधी तर आहेच, पण कुठेही सुलभ शौचालय व्यवस्था गावात महानगरपालिकेच्या हिशोबाने शून्य आहे.
अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की सुलभ शौचालय नाही, विशेषतः म्हणजे महिलांसाठी नाही, महिलांचं काम पडतं या गुळ बाजारामध्ये. इथे किराणा बाजार आहे, शेजारी भाजी मार्केट आहे, इकडे या इथे महिलांचं येणं जाणं आहे, इकडे कापड बाजार आहे, परंतु महिलांना महिलांना इकडे आल्यानंतर त्यांना स्वच्छतागृह नाही, ही मोठी खंत आहे. महानगरपालिका आणि नगरपालिका याच्यामध्ये आम्हाला काही फरक दिसला नाही, असे इथले एक आपले रहिवासी व्यापारी बोलले. बघूया आपण अजून इतरांशी जाणून घेऊया भावना. हे आपले एक इथे हे नगर आपल्या महानगरपालिकेतले रहिवासी इथनं जाताना आपण जाणून घेऊया. दादा, काय नाव आपलं?
सादिक शेख.
सादिक शेख. सादिक शेख साहेब, का रहते आप?
आम्ही कॅम्पात राहतो सर.
एक कॅम्पात राहतात. काय म्हणाल आपण, महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, नगरसेवक आपल्याला वचननामे देतात, त्या पद्धतीने आपल्याला मालेगाव महानगरपालिकामध्ये नेमके काय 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 अपेक्षित आहे आपल्याला?
रस्त्यांची दुरावस्था आहे सर. रस्त्यांची दुरावस्था आहे.
रस्त्यांची दुरावस्था आहे, काय
आहे. रस्ते व्यवस्थित नाही, काही नाही, धूळ वगैरे फार.
कचरा वगैरे उचलला जातो का?
कचरा कचराही उचलला जात नाही आमच्या भागात.
कचराही उचलला जात नाही. नगरसेवक कसा अपेक्षित आहे आपल्याला, कसं काय काय पाहिजे?
त्याने कमीत कमी रोज येऊन बघायला पाहिजे का साफसफाई होते नाही होत, सगळं चेक करायला पाहिजे. महिलांची सुरक्षा सगळं बघायला पाहिजे.
चार चार नगरसेवक आपल्या प्रभागामध्ये वेगळे वेगळे दिलेले, ही पद्धत योग्य वाटते का एकच नगरसेवक पाहिजे तसं?
योग्य नाही, योग्य योग्य ते
मग त्यामुळे मग ते नगरसेवक लक्ष देतात का मग तसं?
नाही देत ना ते, देत नाही ना.
मग ते योग्य.
योग्य आहे पण ते त्यांनी द्यायला पाहिजे.
या ताईंकडनं आपण जाणून घेऊया, महिला म्हणून आपल्याला काय अपेक्षित आहे महानगरपालिकेकडे?
महिला म्हणून मला नगर परिषद महिलांना टॉयलेट पाहिजे, जागेजागेवर गडरी स्व स्वच्छ व्हायला पाहिजे, सगळे घाण कचरा काढल्यानंतरच उचलायला पाहिजे, फवारणी व्हायला पाहिजे.
फवारणी व्हायला पाहिजे.
सगळं लक्ष द्यायला पाहिजे ना.
बरोबर, फवारणी झाली पाहिजे.
मग
महिलांसाठी शौचालय किंवा स्वच्छतागृह नक्कीच अपेक्षित आहे, ते असलं पाहिजे. पाणी पुरवठा वारंवार विस्कळीत होतो, काय म्हणाल आपण याबद्दल?
हा, पाणी पुरवठा विस्कळीत होतो. पाण्याचा तर इतका त्रास आहे का काही सांगताही सोय नाही.
आणि पाणीपट्टी दर वर्षाला पाच टक्के वाढवतात, मग ती आता थोडी स्थगित झालेली आहे, पण एवढी पाणीपट्टी भरून आपल्याला थोडा मुबलक पाणी पुरवठा मिळतो का?
हां, ठीक आहे, पण पण व्यवस्थित सोडायला पाहिजे ना. जास्त फोर्स कमी, कधी जास्त, कधी काय, पण गटरी काढल्यानंतर स्वच्छता पाहिजेलच बस एवढं.
स्वच्छता पाहिजे. लहान मुलांना मच्छराचा त्रास होतो, पाणी पुरवठा विस्कळीत होतो आणि महिलांसाठी नक्कीच स्वच्छतागृह प्रत्येक जागेजागेवर पाहिजे, अशा यांच्या अपेक्षा आहेत. धन्यवाद. मालेगाव महानगरपालिकेकडून किंवा भावी नगरसेवकांकडून नागरिकांना नेमकं काय अपेक्षित आहे, काय आहे त्यांच्या भावना, काय त्यांचे हक्क त्यांना मिळत आहेत का, काय सोयीसुविधा, मूलभूत सुविधा त्यांना मिळत आहेत का, या पद्धतीने आपण वेगवेगळ्या पद्धतीने सर्वे करून नागरिकांच्या आपण समस्या जाणून घेतो आहोत, नागरिकांच्या काय भावना आहेत त्या जाणून घेत आहोत. तर म्हणून आज आपण बघितलं इथला इतरही भागामध्ये आपण जाऊन इतरही नागरिकांच्या आपण समस्या जाणून घेणार आहोत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी कॅमेरामन त्रिमूर्ती सोमोशी सहित मी स्वतः हरीश मारू. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.